भारी दार राज्य हिरोनिया झळकरी आम्हा घालोनिया बाहेरी राज्य करी.
वा. सख्य भाऊ होते वाली सुग्रीव. मग मग वाली मारला आणि सुग्रीवाला राजा रामाला दिलं. असं म्हणजे म्हणजे किसकिनी त्या ठिकाणी ह्या आपला म्हणजे वरसम घालला. चला बाय.
पुंडलिक.
पुढील वाचक भाग्यश्री फड आणि सूचक आहेत गर्जे महाराज. चला गर्जे महाराज चला. भाग्यश्री फड आहेत का? नाही, जरा थांबा हो. बालाजी कोपरीकर. चला गर्जे महाराज, असं चालायचं. हम्म.
बोला पुंडलिक वरदा
पुंडलिक गौरे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव, प्रभू रामचंद्र भगवान की जय.
तुकाराम भगवान की जय. शरणालो रामासी रामे कुडाविले अम्होसे मारोनिया वाईसी सुग्रीवासी स्थापिले.
लगे वालीनं त्या ठिकाणी काय केलं तर सुग्रीवाला हाताला दिलं, त्याची पत्नी घेतली आणि लगे लगे त्याला मारलं आणि सुग्रीवाला राज्याधीश केलं.
वाली सुत युवराजा करोनी सीता शुद्धीचे काजा झळकरी पाठविला ओझा सांगाते मज दिले.
हा, वालीचा मुलगा त्या ठिकाणी लगे लगे शिकायसाठी पाठविला. पाठविल्याच्या नंतर रावणानं ऐकलं नाही.
सीता शुद्धी आणली ती मग निघाले लवलाही कपी सैन्य चालवीत पाही दोही बाही रघुराजा.
सर्व अठरा पद्म वाढणारे बहात्तर पुतळा सोळा नळनील जांबवंत अंग सुखराजा गंधमादन दंतवक्ते हे सर्वच भगवंताचे सेवक झाले.
बिभीषण शिकवी रावणासी न मानितो त्याच्या वचनासी लाता हानितल्या त्यासी तो आला रामापाशी पै शरण.
अहो बिभीषणानं शिकवलं म्हणजे दादा तुम्हाला काय बायका कमी, ऐंशी हजार बायका आहेत, मंदोदरीसारखी सतीपती वार्ताय. सीतेला हात घातला, गिदडाने डोळे फोडले, त्यावेळेस हाकालून लावलं, लाटा मारल्या आणि प्रभू रामचंद्राकडे बिभीषण गेले.
रावण सैन्य परिमित हाती पर्वत झेलित सागरी घाली ती त्वरित खेळती सेतू बांधिला.
खेळाची सेतू बांधिला. सर्व वानरांनी त्या ठिकाणी चारशे कोसाचा समुद्र पायवाट केली.
करोनिया लंका लाग वानर प्रवेशले दुर्ग आगी लावोनी वस्तू सवेग अनेक जाळिल्या.
लगे वानरांनी राग होता सीतेला नेलेलं संपली लंका धड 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 जाळू लागले.
राक्षस सैन्य बहुसा न मरता, कृपा उपजली भगवंता. एकाची या अपराधाता लोका समस्त केली मारी.
अरे भगवान दयाळू या कृपाळू याला म्हणजे ए वानराव थांबा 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 थांबा. म्हणजे का देवा? अहो म्हणजे एकल्या रावणानं गुन्हा केलाय, सर्व मराले, थांबा.
श्रीराम दीन दयाळ, श्रीराम श्रेय स्नेहाळ, श्रीराम कृपा कल्लोळ, प्रणत पाळ श्रीराम.
प्रणत पाळरी श्रीराम देव आहे तो परमेश्वर आहे, सर्व वानराला थांबा म्हणून सांगतील.
राम कृपेचा कोवळा, राम जीवीचा जिव्हाळा, राम कृपाळू कळवळा, लोका सकळा देखोनी.
सर्व लोक त्या ठिकाणी धड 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 जळू लागले. त्यावेळेस कृपा आली भगवंताला आणि वानराला थांबायला लावलं.
रामे जगाची उत्पत्ती, रामे जगाची स्थिती गती, रामे जगाची विश्रांती, सच्चिन्मूर्ती.
सचिंत मूर्ती श्रीराम देव आहे तो परमेश्वर आहे, सगुण निर्गुण हा भगवंताचा अवतार आहे, चौदा भुवनचा मालक आहे, त्रिलोक्याचा मालक आहे आणि सर्व वानराला थांबा म्हणू लागले.
बोला पंढरी वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
प्रभू रामचंद्र भगवान
पुढील वाचक अच्युत गीते.
हं? हरी हरी पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव
गौरी हरिठोल ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
महाराज. निरापराधे केवी मारू म्हणून मांडिला शिष्टाचारू पाठविला अंगद वीरू अतिचतुर बोलका.
पाठविला वालीचा मुलगा अंगद वीर त्या ठिकाणी सूरवीर आणि धीर होता, राम भक्त होता. लगे लगे शिष्टासाठी भगवंतानं पाठविलं.
तेन शिकविला बहुत रीती ते न मानेसी लंकापती. मग मांडिली युद्ध ख्याती केली शांती राक्षसा.
रावणाला खूप सांगितलं, पण रावणानं रावण ऐकत ऐकत असतं का? छे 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 छे. रावण म्हणला मी तू वानरात ऐकत असतो का? वानरानं खूप त्या ठिकाणी राक्षस मारले, निघाले.
युद्ध झाले घोरंदर मंत्री प्रस्तादी महोदर इंद्रजितादी महावीर कुमरे कुमर मारिले.
कुमारी कुमार मारले, सर्व त्या ठिकाणी पंत मारले, प्रधान मारले, सर्व राक्षसांचा नायनाट करून टाकला.
महाबाहू कुंभकर्ण उभा चिरीला विंडोनी बाण.
हो.
आधी नाक कान कापून शिर कमळदान छेदिले.
भगवंतानं प्रभू रामचंद्र अगोदर त्या ठिकाणी नाकन कान त्या ठिकाणी आले, उभा चिरला भोपळ्यासारखा आणि एवढं कार्य केलं देवानं.
बंधुपुत्राचे दुःख भारी दाही मुखी शंख करी.
हम्म.
रावणा दुर्दशा थोरी सुरासुरी धाक त्याचा.
अहो सुरासुरी धाक होता तेहतीस कोटी वरून दैवता त्याला रावणाला थर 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 भेट होते. पण रावण भयभीत झाला, म्हणला आता काय करा, राम ऐकत नाही.
दुःख आरंभाला बहुता दुर्बळी हा हनु रघुनाथ माझे काही न चले मत दात खात करकरा.
राग आला त्या ठिकाणी रावणाला, दात कर कर खाऊ लागला, डोळे घर घर फिरू लागला आणि लगे लगे त्या ठिकाणी पुढे काय करतो.
अदाट वीर कुंभकर्ण रामे मारिला विंदोनी बाण इंद्रजित महावीर दारुण सुमित्रे दान निवडीला.
हम्म. अहो भगवंताने त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं कुंभकर्णाला मारलं त्या ठिकाणी, इंद्रजिताला त्या ठिकाणी लक्ष्मणानं मारलं. आता काय करू एकला, रावण त्या ठिकाणी ठाव फोडू लागला.
प्रधान मारिले आघवे सेने सेनानी गेले दिवे.
एकले म्या
एकल्या म्या काय करावे रणी नागवे रघुनाथ.
रणी राघवे भगवान प्रभू रामचंद्र ऐकत नाही, काय करू बाबा म्हणू लागले.
दात करकरा खात डोळे गरगरा भोंडीत रागे दोन्ही हात चुरीत शक्ती अद्भुत उचलली.
राग आला त्या ठिकाणी राजा रावणाला, कर कर डोळे फिरू लागला, कर कर दात खावला, दोन्ही हात चुरले, शक्तीला हात घातला.
चरणांगात मारू आपण त्या कारणे सांगितले हे प्राण लक्षोनिया बिभीषण शक्तिदान हानी तली.
वा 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 म्हणला घरचा भेंड्या लंका दहन. हा ह्यानं तर एवढं केलंय म्हणला भावानं, अगोदर ह्याचाच काटा काढतो असा रावणानं शक्ती पात त्या ठिकाणी सोडला.
पुंडरी वर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
संगीता लहाने वाचक आहेत का? नाही. आत्माराम कुंडगीर.
हरी हरी. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञान
हरे हरी ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
जय. रामे जगाची उत्पत्ती, रामे जगाची स्थितिगती.
पाठीमागे पाठीमागे
इथं एकोणीस चाळीसच्या पुढे जाते का?
एकेचाळीस
हो.
नाही नाही, पान नाही पडत. ही वाचली. हरी वेगे लक्ष्मण धाविनला, पाठीची शरणांगत घातला, सतादळ शक्तीचे दोन्ही ठेला, गाडा दादुला सौमित्र.
लगेच त्या ठिकाणी लक्ष्मण पुढे गेले, छिन्न भिन्न त्या ठिकाणी त्या शक्तीचे तुकडे करून टाकले.
मंत्र मंत्री खिळल्या ती निघुती, परतता नये मागुती, आयसे विचारोनी चित्ती आली काकुळती सौमित्रा.
लगेच त्या ठिकाणी म्हणले सुमित्रा हे माझी लेक म्हणून माझा प्रतिपाळ करा. रावण गेल्याच्या नंतर मागे गेल्याच्या नंतर दुष्ट त्या ठिकाणी दंड शिक्षा मला करीन.
माझा खिळे अभिमंत्रुण क्षीण माझी अंगवण, मागे सरता रावण दंड संपूर्ण मज करील.
हो, दुष्ट दुराचारी त्या ठिकाणी रावण आणि त्याला कसल्या प्रकारची किंमत आहे का? अशी नाही. म्हणून माझा लेक म्हणून त्या ठिकाणी प्रतिपाळ कर बाबा, मला रावणाकडे धाडू नको.
म्हणून तुझ मिळाले चरण, तू शरणांगता शरणे, नुपेक्षावे मज लागून कन्या पूर्ण मी तुझी.
नुपेक्षावय मद लागून मला कसल्या प्रकारची आफाती देऊ नका लक्ष्मणा, आणि माझा प्रतिपाळ करा, मला हृदयाच्या ठिकाणी तुमच्या जागा द्या.
कन्या होनी शरणाली तेने अत्यंत कृपाली, सौमित्र शरणांगत माऊली अंगीकारिणी ब्रह्मशक्ती.
हा, ती त्या ठिकाणी म्हणून लक्ष्मणाने सांगितलं म्हणजे बाई ये म्हणले, आणि लगेच छा छाती त्या ठिकाणी लक्ष्मणानं पुढे केली.
कन्या झाली उपहत जनक तिचे अंगीकारित, सौमित्र अत्यंत कृपावरित, थारा देत निज हृदयी.
वा, निज हृदयाच्या ठिकाणी धारा देण्यासाठी लक्ष्मण महाराज तयार झाले. लगेच छाती पुढे केली आणि त्या ठिकाणी मुलगी मांडल्याच्या नंतर ये बाई म्हणून परवानगी दिली.
जरी उपयोग सूर्यासी तरी जगी होईला पाहती, परमवरद ये शक्तीसी ब्राह्मणा मासी निज पूज्य.
हम्म ब्राह्मण अमाशी निज पूजे त्या ठिकाणी ब्राह्मणाचा अवहेलना करणं जमत नाही असा त्या ठिकाणी ठराव लक्ष्मणाने घेतला आणि शक्तीला या म्हणून परवानगी दिली.
दिवजवचन उपेक्षिता पूर्ण उपज बैसल माता, वदिले जरी सर वदिले जरी शरणांगता तरी अनाथा माझारी पडिले.
शरणांगता एवढ्या गडे जर हिची उपासना केल्याच्या नंतर ब्रह्मदेवाला त्या ठिकाणी आपाती पदरात पडत म्हणून त्या ठिकाणी ये म्हणून त्या ठिकाणी परवानगी देऊ लागले.
जे जाता शरणांगत प्राण सोडिल रघुनाथ, सुग्रीवादी कपी समस्त प्राण निश्चित सांडतील.
वा, लक्ष्मणाने ठराव घेतला माझ्या एकल्या जीवासाठी उल्हासाची ब्रह्मांड कोटी भगवान प्रभू रामचंद्राला आनंद होईल, सर्व त्या ठिकाणी होईल म्हणून त्या ठिकाणी बोलू लागले.
मग माझे जिने काय व्रतभूमीची भार होय, चुकवाया सकळ उपाय जे
हम्म जे पायी विनटला लगे लगे त्या ठिकाणी ताबडतोब त्या ठिकाणी ये म्हणून परवानगी देऊ लागला. हा लगे लक्ष्मण तयारी त्या ठिकाणी करू लागला.
पुंडलिका
श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम.
पुढील वाचक महादेव घायाळ पातुरूरकर आणि सूचक आहे फुलमुंडे सर परळी.
पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. रामकृष्ण हरी. राम वधील रावणा अभिषेकी विभीषणा संरक्षिता शरणांगत सुखवानरा समस्त सुखावेल श्री रघुनाथ सुर समस्त सुखी होते.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरते जाण पूर्वजांचे नवल कोण उद्धरे जाण त्रिजगती. अशी पवित्र कथा आणि थर्मल नेहमी या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम होतात. तर जाणती माणसं आहेत, महिला बाई ज्यावेळेस सांगत होत्या आणि वाचत होत्या त्यावेळेस आनंदानं मला ऐकावं वाटत होतं. श्रवण भक्ती अतिशय श्रेष्ठ आहे. असो न लांबवता मी असे सांगेल की लक्ष्मणानं आपल्या छातीवर ती शक्ती लावून घेतली. कशामुळं? माझा एकट्याचा प्राण गेला तरी चालेल, परंतु माझ्यामुळं रामप्रभूला आनंद होईल, सगळे सुखी होतील म्हणून.
राम वधील रावणा अभिषेकील विभीषणा सिद्धी पावेल पूर्णपणा वरद वचन रामाचे.
आणि मग रावणाला कोण मारील? रावण मा रामप्रभू मारतील, बिभीषणाला गादीवर बसवतील आणि मग सगळं पुढचं कार्य रामप्रभू करतील. मग माझं एकटं गेलं तर काय हरकत आहे?
ऐकल्या माझ्या जीवासाठी उल्हासती ब्रह्मांड कोटी राम विजयी सकळ सृष्टी मजसाठी होईल.
आणि मग माझ्या एकट्या जीवासाठी जर सगळं ब्रह्मांड ते ब्रह्मांड जर सुखी होत असेल तर मी गेलेलं काय हरकत आहे? पण आपल्या जीवनामध्ये आपण तसं कधी करीत नाही. माझ्यासाठी सगळे गेले तर चालतील, पण माझं नाही झालं पाहिजे. याच्यामध्ये बदल करूया, आपण काहीतरी जीवनामध्ये परिवर्तन करूया.
ऐसे विचारुन्या चित्ती पसरिली अंगाची वाकती हृदय जेलिली ब्रह्मशक्ती केली ख्याती सौमित्रे.
आणि लक्ष्मणानं खूप मोठं ख्याती केली, महत्वाचं धैर्याचं काम केलंय आणि म्हणून आपल्या स्वतःचं हृदय समोर केलं आणि त्या शक्तीला जागा दिली.
शक्ती भेदिता लक्ष्मणा गरजे सिंहनादे रावणा त्यावरी चालिला रघुनंदन धनुष्यबाण अर्जुने.
आणि मग ती शक्ती लागल्याबरोबर लक्ष्मण महाराज मूर्छित पडले आणि रावण लगे विजयी झाल्यासारखा गर्जना करून निघायला. तेवढ्यामध्ये रामप्रभू त्याच्या मागे लागणार, परंतु तेवढ्यात काय झालं,
सोडून या निर्वाण बाण तात्काळ मारावा रावण, येरे साधिले विधान पाठी देऊन पळाला.
त्या रावणाचा घात एका बाणामध्ये रामप्रभू करणार, परंतु त्या लुच्च्याला माहीत होतं की हे पळत्या पाठीमागे लागत नाहीत, म्हणून तो पळाला पाठ देऊन आणि रामप्रभूला त्यांच्या मागे काही लागले नाही.
पळाल्यावरी रामराव सर्वता न करी घाव, ऐसा जाणून दृढ भाव रावणा पाठी देऊनी पळाला.
आणि म्हणून रामप्रभू पळत्याच्या पाठीमागे लागत नाही, त्याच्यावर वार करत नाहीत हे रावणाला माहीत होतं आणि म्हणून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी रावण पळून गेलेला आहे.
पळून या रावणा विजयी झाला रघुनंदना, पाहू लागला लक्ष्मण तव मूर्छापन्न देखिला.
आणि मग रावणाला पळविल्यामुळं रामप्रभू विजयी झाले आणि पुन्हा इकडं मागं पाहिलं तर लक्ष्मण मूर्छित पडलेले आहेत, त्या रामप्रभूला दिसलेले आहेत.
कुरवाळोनी अमृत हस्ते केली निर्वायते शक्ती, विशल्ये न करेच रघुपती ब्रह्मवचना पुरती राखिली.
रामप्रभून लक्ष्मणाकडे पाहिलं, त्यांच्या हातून आपला अमृत हस्त त्यांच्या छातीवरून फिरवला, ला त्या शक्तीची शक्ती कमी झाली, परंतु थोडीशी कारणापुरती राखलेली आहे.
ब्रह्मणाचा ते क्रम सर्वता न करे रघुत्तम, आदरिला लौकिक धर्म बंधुत्तम उठावया.
मग रामप्रभू काय करतात, तर विद्वानांचा ब्राह्मणांचा अतिक्रम करत नाही. ब्रह्मदेव ब्रह्मशक्ती होती म्हणून तिचा मान राखण्यासाठी थोडीशी ठेवली. आणि लौकिक धर्म म्हणजे माणसं एखादा भाऊ गेल्यानंतर, एखादा घरातला माणूस गेल्यानंतर किती शोक करतात, त्याप्रमाणे रामप्रभू हे करू लागलेले.
पुंडलिकावरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
पुढील वाचक केदारताई. पुढील वाचक आहेत केदारताई सुचेत सरहती. चला केदारताई. साठ पासून सत्तर पर्यंत.
पुंडलिक प्रभु रामचंद्र भगवान की जय. महारुद्र हनुमान की जय. प्रभु.
वैद्यनाथ भगवान की जय. बोलावनी सुषेण वैद्यराज, पुसता झाला रघुराज, वैगी उपाव सांग माझा, बंधुराज उठवावया.
रामप्रभून लक्ष्मण उलथीर पडलेले पाहिले आणि लगेच त्या ठिकाणी दूध औषधामध्ये प्रवीण असलेले सुषेण वैद्यराजांना बोलवलं आणि बोलावून सांगितलं की माझा बंधू उठला पाहिजे, याच्यासाठी काय उपाययोजना करा.
सुषेण वैद्य सुबुद्धी, अनविल्या दिव्य औषधी, शक्ती भेदली हृदय संधी, ते त्रिशुद्धी विरवावया.
आणि मग सुषेणराज त्याच्या त्यांच्या विषयामध्ये अतिशय प्रवीण होते, हुशार होते. त्यांनी दिव्य औषधी विंध्याचल पर्वतावरून आणायच्या सांगितल्या आणि त्याच्यामुळं त्या औषधीमुळं मी त्या लक्ष्मणाला उठवीन अशा प्रकारचे त्यांनी हमी भरलेली आहे.
सूर सूर्योदय न होता पहावो, अनावा औषधी समुदावो, म्हणून मज धाडी राम रावो, महाबाहो परियेशी.
त्या सुषेण वैद्यराजानं सांगितलं औषधी मी सांगितलेल्या आणल्या पाहिजेत, परंतु त्याच्यावरही अट आहे की सूर्योदय होण्याच्या अगोदर त्या औषधी आल्या पाहिजेत, तरच लक्ष्मण उठेल. आणि मग रामप्रभूनं मला आदेश दिला आणि मला त्या औषधी आणण्यासाठी पाठवलं.
मी आलो वेगवत्तर, नोळखे औषधी भार, तेथे लागो पाहे उशीर, मग डोंगर पडियेला.
मग मी रामप्रभूच्या आज्ञेप्रमाणे त्या डोंगरावर गेलो. गेल्यानंतर औषधी काही लवकर सापडना गेल्या, उशीर होऊ लागला. लगेच सगळ्या वनस्पतींचा भाराच्या भारा डोंगरच मी उपटून इकडे घेऊन आलेलो.
मार्गी जाता त्वरान्वित, तव बाण राम नामांकित, देखोनी आलो येथ तव अद्भुत देखिले.
आणि मग नंदीग्रामाच्या या वस्तीवरून मी जात असताना मला या ठिकाणी रामप्रभूच्या नामांकित असलेला बाण दिसला आणि त्या बाणाबरोबर मी आलो. असं कोण म्हणतंय? हनुमंतराय भरताला कथा नंदीग्रामाच्या ठिकाणी सांगायली.
राम रूपे ब्रह्मले चित, बोला बोलिलो बहुत, ते क्षमा करो रघुनाथ, कर्कट उद्धत विवेकी.
आणि हनुमंतराय म्हणतात की मला समोर भरत तुम्ही दिसलाच नाही, मला रामप्रभूच आहेस असं वाटलं आणि म्हणून रामप्रभूला मी खडतर असे बोल बोललो, ते रामप्रभू मला क्षमा करो.
देखोनी तुझा आश्रम, अत्यंत झाला विश्राम, मने विसरलो गमन धर्म, सर्व ही सम राम सुख.
हनुमंतराय म्हणतात नंदीग्रामाचा तुझा आश्रम बघितला भरता, या ठिकाणचं दृश्य पाहून माझ्या मनाला आराम वाटला. आणि काय वाटलं त्या ठिकाणी आपण सगळं ऐकलेलंच आहे. त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा भेदभाव नव्हता, मत्सर नव्हतं, सगळे एका मनानं राहत होते आणि त्या ठिकाणी देणं घेणं सगळं रामाचं नामच होतं. अशा प्रकारचा आश्रम पाहून मी इथंच भुललेलो आहे.
पक्षी सिद्धांत बोलत, तेने लाजिला वेदांत, सरस्वती चित्त भ्रमित बृहस्पती तेथ वेडावला.
आणि त्या आश्रमामध्ये काय झालं, त्या आश्रमामध्ये मी दृश्य बघितलं की पाखरं चिवचिव करीत नव्हते, तर पक्षी सिद्धांत बोलत, सिद्धांताच्या गोष्टी सगळ्या पक्षी बोलत होते. आणि त्या ठिकाणी त्याच्यामुळं बृहस्पती असो, त्या विद्येची देवता असो, त्यांना लाज वाटू लागलं की आम्ही बोलायला तर ते पाखरं कसे बोलायलेत. आणि मला आपल्याला एकच विनंती करायची की पाखरं जर राम राम म्हणत होते तर आपल्या मनातही राम राम येऊ द्या ना आपण, ऐक नाही. तिथं तसं नंदीग्राम एवढं प्रसन्न वातावरण होतं, आपल्या घरातही झालं तर किती बरं होईल. अशा प्रकारचं आपण शिकूया.
सांडोनी सकळ मच्छर भरताश्रमी निरंतर, भूते वर्तती एकत्र निर्मत्सर रामनामे.
त्या भरताच्या आश्रमामध्ये भूत मात्र म्हणजे प्राणी मात्र एकमेकाचा द्वेष करत नव्हते. अद्वेष्टा सर्व भूतानाम मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुख क्षमी, अशा प्रकारचे वातावरण त्या भरताच्या आश्रमाचं होतं.
वर्णिता श्रीरामाचे गुण कपीस नाठवे कपिपण, हनुमान झाला मूर्छपण देहाचे भान विसरला.
आपण थोडंसं गंभीरतेने विचार करूया. रामप्रभूची कथा हनुमंतराय सांगायलेत, कुणाला सांगायलेत? भरताला. सांगता सांगता कपी स्वतःलाच विसरून गेली की हो, मी हनुमंत आहे, कुठल्या कामाला चाललोय काय नाही. रामप्रभूच्या कथेमध्ये एवढे रममान झाले आणि भरतालाही स्वतः मी भरत आहे, रामाचा भाऊ आहे, नंदीग्रामात आलोय असं काहीही सुधरत नव्हतं. दोघंही देहभान विसरून गेलेले.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुढील वाचक आहेत बाप्पा अभिमान नाईकवाडे पात्रूड आणि सूचक आहेत रामकिशन आघाव जमनापूरकर दौलतराव. या दौलतराव, दौलतराव बदाले आहेत का? आले का? चला जरा लवकर लवकर या बरं, चला उशीर व्हायला. ऐंशीपर्यंत घ्या. बदाले महाराज एक्सप्रेस गाडी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. जय श्रीराम. देखोनी कपीची व्यवस्था भरत ओसंडला चित्ता. श्रीराम गुण कीर्ती ऐकता विस्मित चित्ता होनी.
असो कथेचा भाग
भरताचं मारुतीचं बोलणं चालू आहे. मारुतीच्या मुखातले शब्द ऐकले, भरताला नवल वाटलं, मूर्छना आली.
मन बुद्धी चित्तवृत्ती अहंकाराची अहंकृती, रामी मिळाली निश्चिती ब्रह्मस्फूर्ती विसरला.
कारण ऐकलं माकड दिसतंय, रामाची कथा सांगताय, बाकीचं सगळं विसरून गेला.
अंग झाले रोमांचित, वाचा झाली प्रेम सदगीत, नेत्री आनंद अश्रुस्रवत, भरत मूर्छित पडिला.
अवस्था भरतानं कथा ऐकली, पण भरताला नवल वाटलं, डोळ्याला पाणी आलं, मूर्छना आली.
श्रवणी ऐकता श्रीरामचंद्रा, भरत लागली योग मुद्रा, विसरला तो निद्रा तंद्रा, कृपा रघुवीराची ऐसी.
देवामुळं भरत बाकीचा धंदा विसरला.
नाठवे गेह देह भान, रामरूपी जडला पूर्ण, खुंटला बोल तुटले मौन, भरत पण विसरला.
भरताची अवस्था मारुतीचं ऐकलं, कारण मी कोण आहे, काय करायचंय, देवामुळं भरत विसरून गेला.
भरत विसरला भरत पण, हनुमान विसरला हनुमंत पण, दोघांस नाटवे दोन्ही पण, तटस्थ पूर्ण श्रीरामे.
मारुतीनं ऐकलं ही एवढं हे झालं ना, मारुती सुद्धा मी पणाला विसरून गेले.
दोघे विसरले दोन्ही पण, कार्य आठव करी कोण, बाप कृपाळू रघुनंदन, चैतन्य पूर्ण चेतविले.
देवाला कळतंय काय चाललंय, तर दोन्ही मूर्छित पडलेले आहेत, देवानं सावध केले.
जीवन कळा सावध केली, प्राणशक्ती परिचारिली, इंद्रिया पाठवता झाली, झापडी उघडली नेत्रांची.
मारुती डोळे उघडू लागले.
चित्त चेतनेचे धरित, मन पूर्व संकल्प आठवित, बुद्धी निश्चयाते.